उद्यापासून मुस्लिम बांधवाचा पवित्र रमजान महिना प्रारंभ होत आहे. त्यानिमित्ताने या देशातील, राज्यातील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी प्रदेश महाराष्ट्र प्रवक्ता म्हणून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हा एक पवित्र असा उत्सव आहे आणि या काळामध्ये मुस्लिम बांधव त्यांच्या धर्माचे सर्व विधी व्यवस्थित पार पाडतात. एक पवित्र अशा या रमजान महिन्यानिमित्त मी अगदी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उद्यापासून सुरू होणारा पवित्र असा रमजान महिना, या रमजान महिन्याच्या निमित्त अंबाजोगाईतील सर्व मुस्लिम बांधवांना मी विनोद पोखरकर, हॉटेल साई सुरभी ग्रुपच्या वतीने व बसव ब्रिगेड मराठवाडा अध्यक्ष या नात्याने सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
उद्या मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू होत आहे. या महिन्याच्या निमित्ताने सर्व मुस्लिम समाजातील भारतीय बंधू भगिनींना प्राध्यापक राजकुमार ठोके व स्वरमंडल संगीत विद्यालयाच्या संगीतप्रेमी मित्रमंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अ, मुस्लिम बांधवांचा पवित्र समजला जाणारा रमजान महिना हा उद्या दोन मार्चपासून संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी साजरा होतो आहे. अ, हे होत असताना मुस्लिम समाज मोठ्या अ, आत्मीयतेने, तळमळतेने हा महिना जो पवित्र महिना आहे तो पवित्र महिना या ठिकाणी अ, दररोज अ, जी जी वेग ज्या निश्चित टायमिंगमधली जी नमाज आहे ती नमाज या ठिकाणी अदा करत असतो. अ, मुस्लिम बांधवांसाठच्या दृष्टीनं हा महिना अ, पाक हा पवित्र असा समजला जातो. अ, त्या अनुषंगानं सर्व अंबाजोगाई शहर आणि परिसरातील मुस्लिम बांधवांना या पवित्र अशा रमजान महिन्याच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सर्वांना रमजान मुबारक.